मातोश्री वृद्धाश्रमामध्ये ज्येष्ठ नागरिकांना मिष्टान्न भोजन. पंतप्रधानांना अभिप्रेत असलेला विकास सुरू, भाजप तालुकाध्यक्ष निलेश यादव. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अभिप्रेत असलेला विकास कोरेगाव विधानसभा मतदारसंघात सुरू असून आमदार महेश शिंदे यांच्यासह भाजप नेत्या डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे यांच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेचे हित साधले जात आहे. सामान्यातील सामान्य व्यक्तीपासून ते वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिकांपर्यंत शासनाच्या योजना पोहोचवल्या जात आहेत, अशी माहिती भाजपचे तालुकाध्यक्ष निलेश यादव यांनी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शुक्रवारी सायंकाळी महागाव, तालुका सातारा येथील मातोश्री वृद्धाश्रमामध्ये ज्येष्ठ नागरिकांना मिष्टान्न भोजन देण्यात आले. त्याप्रसंगी झालेल्या छोटेखानी कार्यक्रमात पंतप्रधानांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. ज्येष्ठ नागरिकांबरोबरच संवाद साधताना यादव बोलत होते. भाजपचे माजी तालुकाध्यक्ष संतोष आबा जाधव, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, भाजप पदाधिकारी जवान सिंह घोरपडे, शिवाजी जाधव, भरत पवार, मदन घोरपडे, दीपक चव्हाण, शेखर कदम, सूरज जाधव, राजेश जाधव, अभिजित जाधव व बाळकृष्ण ननावरे, बळवंत जाधव यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. यादव पुढे म्हणाले, कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून विकासाची त्रिसूत्री राबवली जात आहे. आमदार महेश शिंदे यांनी सर्वसामान्य घटकांना न्याय दिला असून पंतप्रधानांना अपेक्षित असलेली कामे गेल्या 6 वर्षापासून मार्गी लावलेली आहेत. त्याचा फायदा थेट सामान्य जनतेला होत आहे. संतोष आबा जाधव व राजाभाऊ बर्गे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाही सर्वसामान्य व्यक्ती केंद्रबिंदू मानून आजपर्यंत केलेल्या कामाचा आढावा घेतला. जवानसिंह घोरपडे यांनी स्वागत केले. शेखर कदम यांनी सूत्रसंचालन केले. अभिजित जाधव यांनी आभार मानले. कार्यक्रमास कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आज महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सेवा पंधरवड्याचं आयोजन भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. त्याचबरोबर आज महागाव या ठिकाणी मातोश्री वृद्धाश्रमामध्ये आज भारतीय जनता पार्टी कोरेगावच्या वतीने अन्नदानाचे कार्यक्रम आज या ठिकाणी घेतलेला आहे. यासाठी ते उपस्थित भारतीय जनता पार्टीचे कोरेगाव तालुक्याचे अध्यक्ष निलेश यादव, कोरेगाव नगरपंचायतीचे प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ वर्गे, जवान काका शिवाजीराव जाधव, आज या ठिकाणी सर्वजण तालुक्यातून सर्व असणारे सर्व उपस्थित त्यांच्या माध्यमातून आज आम्ही या ठिकाणी कार्यक्रम घेत आहोत. आज तालुक्यामध्ये सेवा पंधरवड्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, स्वच्छता अभियान असेल किंवा विविध ठिकाणी वृक्षारोपण असेल, असे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात आज तालुक्यामध्ये माननीय कोरेगाव तालुक्याचे आदरणीय आमदार मनीषदादा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व कार्यक्रम आता चालू आहेत. त्याचबरोबर प्रियाताई शिंदे, भारतीय जनता पार्टीच्या सातारा जिल्ह्याच्या नेत्या, यांच्या देखील मार्गदर्शनाखाली हे कार्यक्रम आता चालू आहे. तर अशाच प्रकारे सर्व कार्यक्रम मोठ्या ताकदीने आणि आम्ही सर्वजण करणार आहोत. एवढा बोलून आणि थांबतो.
भारतीय जनता पार्टी कोरेगाव तालुका यांच्या वतीने देशाचे अँकर नेतृत्व आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्त साधून आज या ठिकाणी आम्ही मातोश्री वृद्धाश्रम महागाव या ठिकाणी आमचे कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार सन्माननीय महेशदादा शिंदे साहेब, भारतीय जनता पार्टीच्या नेत्या प्रियाताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी सर्वजण आज उपस्थित झालेलो आहोत. आज खऱ्या अर्थानं नरेंद्र मोदींचा वाढदिवस हा एक सेवा भाव म्हणून आम्ही साजरा करण्याचं या ठिकाणी कोरेगाव तालुक्यामध्ये आयोजित केलेलं आहे. तसेच भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मोदीजींचा वाढदिवस हा खऱ्या अर्थानं समाजाच्या सेवा करण्याचा जो संकल्प हा कोरेगाव तालुक्यामध्ये आम्ही सर्वांनी केलेला आहे आणि सेवा पंधरवडा म्हणून आम्ही सर्वजण तो साजरा करणार आहोत. खऱ्या अर्थानं आजची सुरुवात ही मातोश्री वृद्धाश्रम या ठिकाणी आपले ज्येष्ठ नागरिक आहेत, त्या ज्येष्ठ नागरिकांना मिष्टान्न भोजनाचं आम्ही त्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तसेच येणाऱ्या काळामध्ये रक्तदान शिबिर असतील, महिलांसाठी विविध आरोग्य शिबिर असतील, वृक्षारोपण असेल, स्वच्छता मोहीम असेल, असे अनेक प्रकारचे सामाजिक कार्यक्रम राबवून आणि कोरेगाव तालुक्यामध्ये मोदीजींचा वाढदिवस साजरा करणार आहोत. खऱ्या अर्थानं मोदीजींचं आयुष्य आपण पाहिलं असेल, समाजामध्ये काम करत असताना मोदीजींचं आपल्या आयुष्यामध्ये संघर्ष, त्याग आणि सेवा समर्पण आपण प्रकर्षाने आपल्याला जाणवतो. आज देशामध्ये त्यांचं नेतृत्व एवढं चांगल्या पद्धतीने काम करतंय, तसंच आपल्या देशाची मान खऱ्या अर्थानं आंतरराष्ट्रीय लेवलला जगामध्ये उंचवण्याचं काम मोदीजींच्या नेतृत्वाखाली होतंय. आणि असंच कणखर नेतृत्व आपल्या देशाला पुढे घेऊन जात असताना आपल्या या देशातील सर्वसामान्य जनतेची प्रामुख्यानं सर्वसामान्य जनतेला समोर ठेवून जे निर्णय घेतात ते निर्णय खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय हे मोदी सरकार कायम घेत असतं. आणि त्याच भावनेतून मोदीजींनी सांगितलं की माझा वाढदिवस हा समाजोपयोगी झाला पाहिजे, माझ्या वाढदिवसानिमित्त आपण समाजोपयोगी कार्यक्रम राबवले पाहिजे. त्याच भावनेतून आम्ही आज या कोरेगाव तालुक्यामध्ये काम करतोय आणि आज आम्हाला खूप आनंद होतोय. आज इथे सर्व ज्येष्ठ नागरिक आमचे आहेत. आज खऱ्या अर्थानं ज्येष्ठ म्हणजे काय असतं तर एक अनुभवाची शिदोरी, आयुष्यामध्ये अनेक समाजामध्ये त्यांनी चांगलं काम केलेलं आहे, आपल्या मुलाबाळांची सेवा केलेली असते. आज इथं आबालवृद्ध आहेत, यांची कुठेतरी आमच्या माध्यमातून आमच्या एक छोट्याशा भारतीय जनता परिवाराच्या माध्यमातून सेवा व्हावी हीच आमची भावना होती. आणि त्या भावनेतून अजून आम्ही एक समाज उपयोगी कार्यक्रम आज या ठिकाणी राबवतोय. खऱ्या अर्थाने मोदीजींना आमच्या सर्वांच्या वतीनं, इथं असलेल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा. त्यांचं नेतृत्व असं बहरत जावं आणि आपल्या देशाची मान आंतरराष्ट्रीय खातीवर उंचावत राहावी हीच मोदींना आम्ही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.